तर आम्ही याच्यावरती फार मोठं आंदोलन करू. आता देवरुखला आमचं महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळाचं अधिवेशन झालं, तिथं आम्ही एक ठराव पारित केलेला आहे की शिक्षण क्षेत्रामध्ये जे IAS अधिकारी आलेले आहेत ते IAS अधिकारी पहिल्यांदा बाहेर काढा, कारण इथं खालून वर गेलेला अधिकारी नेमा त्याला हे सगळं माहीत असतं. आता या ज्या शाळा 20च्या आत 9वी 10वीचा पट येणार आहे, इथं IAS अधिकाऱ्यांनी सरकारपुढे एक मॉडेल ठेवलेलं आहे की 9वी आणि 10वीचे विद्यार्थी किती आहेत. उदाहरणार्थ आमच्या गावामध्ये, तालुक्यात धोंडेवाडी नावाचं गाव आहे आणि तिथं 40 विद्यार्थ्याच्या ऐवजी 38 विद्यार्थी आहेत, त्यांना प्रवास खर्च द्या पण जवळच्या शाळेत जाऊ द्या आणि तिथं शिक्षक देऊ नका. त्या IAS अधिकाऱ्यांनी असं गणित तिथं मांडलेलं आहे की तिथल्या 3 शिक्षकावर 10 लाख रुपये खर्च होतो आणि भाडं देण्यामध्ये आमचा 1 लाख रुपयेच खर्च होतो. म्हणजे हे सरकार व्यापारी वृत्तीनं वागायला लागलेलं आहे, गरिबाचं शिक्षण टाळायला लागलेलं आहे. म्हणून विद्यार्थ्यांचं हित, पालकांचं हित लक्षात घेऊन आम्ही प्रत्येक वेळेला सातत्यानं मांडतो. शाळेत जर शिपाई नसेल तर विद्यार्थ्याचं हित होत नाही, कारण शिपाई, क्लार्क आणि मुख्याध्यापक हा शाळेचा आत्मा आहे. हे जर व्यवस्थित असेल तर पालकांना वागणूक चांगली मिळते, विद्यार्थ्यांना वागणूक चांगली मिळते, शालेय पोषण आहार व्यवस्थित मिळतो, दर्जेदार शिक्षण त्या ठिकाणी मिळतं. आता शिपायाची 52,000 पदं या सरकारने 5 वर्षापूर्वी व्यपगत केली. आता शिपाई भरती पूर्णपणे बंद आहे आणि एखादी घटना जर घडली दुर्दैवानं, घडायला नाही पाहिजे त्या शाळेच्या परिसरात, तर त्या मुख्याध्यापकाला आणि त्या संस्था चालकाला फैलावर देतात, कारण त्या शाळेला शिपाई नाही, वॉचमन नाही, लेडीज वॉचमन नाही. त्या शाळेला हा जर स्टाफ नसेल पुरेसा, क्लार्क नसेल, प्रयोगशाळा परिचर नसेल, तर शिक्षक किती ठिकाणी बघणार, मुख्याध्यापक किती ठिकाणी बघणार, अशी अत्यंत वाईट परिस्थिती होते. म्हणून शिपाई नेमले पाहिजेत आमची मागणी आहे. आता शिपाई, क्लार्क आणि प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल हे कुठून येतात? हे त्या परिसरामधून येतात. कुठल्या वर्गातील आहेत? गरीब वर्गातील आहेत. या गरीब लोकांची एम्प्लॉयमेंट बंद केली सरकारने, या लोकांना नेमायचं नाही म्हणून यांनी कृती आराखडा आणला आणि ह्या लोकांची भरती थांबवली. म्हणजे गरिबांची भरती सुद्धा या मंडळींनी थांबवलेली आहे. मग याच्या अगेन्स्ट ते काय करतात, तर तुम्हाला विनाअनुदान शाळा दिल्या, स्वयंआरसाई शाळा दिल्या, इंग्रजी माध्यमात शाळा दिलेली आहे. इंग्रजी माध्यमाच्या शाळेतल्या शिक्षकाला पगार असतो 9,000पासून 10,000पासून 25-30 हजारापर्यंत असतो. स्वयंआरसाईत मराठी माध्यमात शाळेला असेच पगार असतात. म्हणजे एका बाजूला शिक्षकांची पिळवणूक, शिक्षकांना पिळून घ्यायचं, दुसऱ्या बाजूला शिक्षकांना चांगले पगार आहेत त्यांना शिकवायला त्रास कसा होतो, तर ज्या शाळेत 10चा स्टाफ मंजूर आहे तिथं जर 7च शिक्षक असले तर त्याला आठवड्याच्या 50 नव्हे 55-60 तासिका घ्याव्या लागतात, त्यांना अजिबात सुट्टी मिळत नाही.
एकच प्रयोगशाळा परिचर असला, सहाय्यक असला, तुमचा तो सहाय्यक पण रद्द केला, प्रयोगशाळा परिचर फक्त ठेवलेला आहे, म्हणजे शिक्षकांनी सगळं काम करायचं. अशी परिस्थिती शिक्षणामध्ये आणलेली आहे या सरकारने. आणि या सरकारने घोषणा काय केली होती? 2014 साली आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी जाहीर केलं होतं की भारत सरकारच्या टोटल GDP सकल उत्पन्नाच्या 6 ते 7% आम्ही खर्च करू म्हणून. अजूनही ते 3%च्या पुढं क्रॉस केलं नाही. महाराष्ट्र सरकारने 6 ते 7% सकल उत्पन्नाच्या, बजेटच्या नव्हे, वर्षाच्या बजेटचा नव्हे, सकल उत्पन्नाच्या 6 ते 7% रक्कम तुम्ही खर्च करा, आमचे हे सगळे प्रश्न सुटतात. तुम्ही शिक्षणाला प्राधान्य देत नाही, शिक्षणाकडचा निधी तिकडं वळवता, वेतनेतर अनुदान नाही, मुख्याध्यापकांना वेतनेतर अनुदान मिळतं, ते कशासाठी मिळतं? दररोजचा दैनंदिन खर्च चालवण्यासाठी ते मिळतं, पैसे मिळतात. ते पैसे जर मुख्याध्यापकाला पुरेसे मिळाले नाही, विजेचं बिल कशाने भरायचं, ऑनलाईन शिक्षण कशाने द्यायचं, उद्या AI तुम्ही सुरू केलं, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याचा खर्च कोणी करायचा, त्याचे सेन्सर कोणी बसवायचे, त्याच्यानंतर डिजिटल बोर्ड आहे, स्मार्ट डिजिटल बोर्ड आहे, स्मार्ट TV आहे, प्रयोगशाळेत साहित्य आहे, पुस्तक आहे, ग्रंथालयातली परीक्षा आहे, CCTV लावायचा आहे, हे सगळं काम त्या मुख्याध्यापकांनी कसं करावं? एका बाजूला तुम्ही नवीन शाळा देणार, इंग्रजी माध्यमात शाळा देणार, स्वयंसाहाय्यक शाळा देणार, या शाळेचा पट कमी होणार, इथले शिक्षक सरप्लस होणार आणि इथले शिक्षक सरप्लस झालेले मुरवल्याशिवाय आम्ही नवीन शिक्षक देणार नाही. म्हणजे सगळ्या बाजूनी अडचणीत आणायच्या. आणि इथं मग प्रत्येक संघटनेचा, आता ह्या सगळ्या संघटनांनी मिळून हा मोर्चा काढलेला आहे. आणि शिक्षण संस्था ही मातृसंस्था आहे, शिक्षण संस्थेच्या अंडर हे सगळे लोक काम करत असतात, म्हणून ह्या सगळ्यांचे प्रश्न आहेत ते आमचे प्रश्न आहेत, आणि जे आमचे प्रश्न आहेत ते ह्या सगळ्यांचे प्रश्न आहेत. पण हा प्रत्येक घटक जेव्हा इथं उपाशी मरतो तेव्हा त्याचा थेट परिणाम विद्यार्थ्यावर होतो. विद्यार्थ्यांना शाळेमध्ये शिपाई नाही, स्कॅव्हेंजर नाही, पण संडास बांधली पाहिजेत, मुताऱ्या बांधल्या पाहिजेत, त्या साफ कुणी करायच्या? मुख्याध्यापकानं, विद्यार्थ्यांना का विद्यार्थ्याच्या पालकांना साफ करायचं? त्याचं उत्तर हे अधिकारी कधी देणार नाही. या प्रत्येक शाळेमध्ये ही सगळी व्यवस्था करायची असेल तर त्यासाठी आवश्यक असणारा स्टाफ, दर्जेदार शिक्षण दिलं पाहिजे आणि ते दिलं जाऊ शकतं असं आमचं मत आहे. म्हणून मी शेवटचं जे वाक्य वापरलं ते असं, प्रत्येक सरकारनं शिक्षणावरचा आवश्यक खर्च आहे तो केला पाहिजे. यांना सवंग लोकप्रियतेसाठी आणि मी आता थोडं धाडस करून म्हणेन की निवडून येण्यासाठी म्हणून इकडचे फंड तिकडं करतात. महाराष्ट्रामध्ये असं पहिल्यांदा घडलं की पावसाळी अधिवेशनाच्या वेळेला 57,000 कोटी रुपयाच्या पुरवण्या मागण्या पुढं आल्या. ह्या पुरवण्या मागण्या माझ्या माहितीप्रमाणे मार्चच्या अधिवेशनामध्येच यायला पाहिजेत. वर्षभर खर्च केल्यानंतर जिथं पैसे कमी पडतात, जिथं हेड्स बदलावी लागतात, फिरवावे लागतात, त्यावेळचं काम आहे. आत्ताच तुम्हाला 57,000 कोटी कमी पडले म्हणजे तुम्हाला मग तुमच्या ह्या सगळ्या एवढ्या वाटायच्या आहेत. तुम्हाला शिक्षणावर पैसे द्यायचे नाहीत, तुम्हाला आरोग्यावर पैसे द्यायचे नाहीत, तुम्हाला शेतीवर पैसे द्यायचे नाहीत, तर तुम्हाला या अशा पद्धतीने पैसे खर्च करायचे असतील बेजबाबदारपणे, तर मी तर असं म्हणेन हा सगळा अनर्थ जो केलेला आहे की या शिक्षणातल्या सबंध प्रश्नाबद्दलची सखोल माहिती आणि विधानभवनामध्ये किंवा विधान परिषदेमध्ये मांडण्याची कुवत असणारे फार कमी लोकप्रतिनिधी दुर्दैवानं महाराष्ट्राच्या या दोन्ही सभागृहामध्ये आहेत. त्यामुळं शिक्षणावर तिथं कधी चर्चा होत नाही, होते ते वेगळ्या विषयावरती चर्चा होते. आमची विनंती, आम्ही म्हणून पालकांना विनंती केलेली आहे की बाबा रे तुम्ही आता सावध झाला नाही तर तुमच्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळणार नाही. तुमची मुलं कदाचित साक्षर होतील, सातवीपर्यंत शिकतील, दहावीपर्यंत शिकतील, साक्षर होतील, पण शहाणपणाचं शिक्षण, स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं शिक्षण, कौशल्याचं शिक्षण तुमच्या सर्वसामान्य गरिबाच्या मुलांना मिळणार नाही. आणि दुर्दैवानं आमच्या या मुली, शेवटचा मुद्दा सांगतो आणि थांबतो. या सरकारची मनोवृत्तीच अशी आहे की एक वर्ग सेवा करून घेणारा वर्ग आहे आणि त्या वर्गाची सेवा करण्यासाठी सर्वसामान्यांच्या मधून ही मुलं आणि मुलींचा पुरवठा झाला पाहिजे. मग त्यात धुणं, भांडी, झाडू मारणं, ड्रायव्हर, अमकं तमकं, ह्या ज्या सगळ्या सेवा आहेत. म्हणून कार्ल मार्क्सने जेव्हा सांगितलं की सेवा करणारा नोकर वर्ग, सेवा करणारी मंडळी आणि सेवा करून घेणारे, पिळणारी आणि ज्यांना पिळलं जातं ती, तेव्हा आता हा खालचा दुर्दैव असा वर्ग तयार झालेला आहे. महात्मा फुले असतील, शाहू फुले, आंबेडकर, सगळ्या मंडळींनी प्रयत्न केले की बहुजन समाजाची मुलं मुली शिकली पाहिजेत. आमचा प्रयत्न एवढ्यासाठी आहे. व्यक्तिगत स्वार्थाचा याच्यामध्ये काही प्रश्न येत नाही. हे मुलं आणि मुली शिकली पाहिजे, त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहता आलं पाहिजे. म्हणून आम्ही 11 तारखेचा मोर्चा सर्व संघटनांच्या वतीनं काढलेला आहे. गेल्या 20 वर्षात आमचा सर्व संघटनांचा इतिहास आहे की आंदोलन करणं, मोर्चा काढणं, त्यानंतर चर्चा करणं. माननीय नामदार दादा भुसेंशी चर्चा झाली, माननीय नामदार उदय सामंतांशी चर्चा झाली, माननीय दीपक केसरकर यांच्याबरोबर चर्चा झाली. हो म्हणतात, चर्चेत मुद्दे मान्य करतात आणि पुढं काहीही करत नाही, ही यातली वाईट अवस्था आहे. आम्ही मुख्यमंत्र्याबरोबर भेटण्यासाठीचा अनेक वेळा प्रयत्न केला, जमलं नाही. सन्माननीय आत्ताचे नामदार उपमुख्यमंत्री, तेव्हाचे मुख्यमंत्री यांना भेटण्यासाठी आम्ही प्रयत्न, ते ज्या ज्या वेळी त्यांच्या गावाला येतील त्यावेळेला किंवा मुंबईची तारीख मागितली, मिळत नाही. अशा वेळेला आम्ही प्रत्येक वेळेला काही बाबीवर महत्त्वाच्या कोर्टात जातो. आता सरांनी सांगितलं त्याप्रमाणे 52 शाळा जेव्हा किंवा 59 शाळा बाधित होतात, ती सगळी मंडळी वकिलाच्या मार्फत हायकोर्टमध्ये गेली. शिक्षक नेमणुकीच्या बाबतीत काही लोक हायकोर्टमध्ये गेले. आमचा सातारा जिल्हा शिक्षण संस्था संघ वेतनेतर अनुदान पूर्ण मिळावं म्हणून आम्ही हायकोर्टमध्ये गेलेलो आहोत. पवित्र पोर्टल प्रणालीच्या संदर्भात आम्ही हायकोर्टमध्ये गेलेलो आहोत.
म्हणजे एका बाजूला आम्ही कोर्टबाजी करतोय, दुसऱ्या बाजूला आम्ही चर्चेलाही कधी नाही म्हणत नाही या मंडळींच्या बरोबर, आणि तिसरं लोकांचे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची समाजामध्ये पब्लिक ॲट लार्ज जाणीव व्हावी म्हणूनही आमचे प्रयत्न चाललेले आहेत. तर हे सगळे प्रयत्न लोकांच्या पर्यंत पोहोचावे एवढीच अपेक्षा आहे. या निमित्ताने 11 तारखेला मोठ्या प्रमाणात लोक प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा घेऊन जाणार आहेत. आपण सर्वांनी याला थोडंसं व्यापक प्रसिद्धी दिली तर हा समाजाचा जो व्यापक प्रश्न आहे, विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, तो सुटेल.
विद्यार्थी सर,
सर्वांना नमस्कार.
एकच मिनिट जगताप, एक मुद्दा फक्त त्यातला राहिला की शासन.